आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
सीना कोळेगाव धरणातून साकळ अनाळा कंडारी मुगाव कॅनलला पाणी सोडू नका, अशी शेतकऱ्यांची तहसीलदार यांच्याकडे मागणी. आम्ही सीना कोळेगाव धरण प्रकल्पग्रस्त शेतकरी आहोत. सीना कोळेगाव प्रकल्पासाठी आमच्या बागायती जमिनी संपादित झालेल्या आहेत. सदर कॅनलचे काम हे सन 1998मध्ये झालेले असल्याने कॅनलमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ साचला आहे व ठिकठिकाणी फुटलेला असल्याने पूर्ण क्षमतेने चालत नाही. सदरचे पाणी शेतापर्यंत पोहोचत नाही. सीना कोळेगाव धरणाचे पाणी साकत मध्यम प्रकल्प व अनाळा साठवण तलावामध्ये सोडण्याची कोणतीही कायदेशीर तरतूद नसल्याने याची शासनाने पडताळणी करून पाणी सोडावे. लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी सहकारी खाजगी बँकांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन पिकाची लागवड केलेली आहे. धरणातील पाण्याचा बेकायदेशीर उपसा चालू राहिला तर आम्हाला कुटुंबासहित आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही व होणाऱ्या नुकसानीस शासन जबाबदार राहील, असा इशारा देण्यात आला आहे.
तुम्ही कोणत्या गावचे शेतकरी आहेत तुम्ही?
कौडगाव.
कौडगाव. बरं, काय काय तुमची काय मागणी?
आमची मागणी एकच आहे, ती पण शेतकरी तर आम्ही पण शेतकरी. पाणी सोडायला आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, पण ज्या हेतूने पाणी सोडलं जात आहे, समजा शेतकऱ्यांना पाणी द्यायला कॅनलनी तलावातलं पाणी सोडलं जात आहे, ती पाणीच तिथपर्यंत पोहोचत नाही. पाणी पाठीमागच पाईपलाईन लिकेज आहे, ती दुरुस्त करणं अगोदर गरजेचं आहे. कॅनलमध्ये मोठमोठाली झाडं येतं, खड्डे येतं, ती पाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचतच नाही. आणि अलीकड शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये 4 एकर ऊस आज चिबारलाय, काय त्या पाण्याचा फायदा आहे? मग ह्याचं खरोखर नियंत्रण कसं पाहिजे? प्रशासनाने ह्याचं सर्वे केला पाहिजे, शेतकऱ्यांची आकडेवारी काढली पाहिजे. नेमकं शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोचतंय का? पाणी तळ्या तलावातनं उचललं किती जातंय, पाणी पोचलं किती जातंय? मध्येच नाले आहेत, ओढे आहेत, पाझर तलाव आहेत, त्या तलावांनी पाणी जातंय, शेतकऱ्यांपर्यंत पाणी जात नाही. आमचं एकच म्हणणं आहे, हे पाणी जर सोडायचं असेल तर ह्याचं तंतोतंत नियोजन झालं पाहिजे अगोदर आणि नंतरच पाणी सोडलं पाहिजे. एकतर आमच्या हजारो हेक्टर जमिनी तलावात गेल्या तर त्याचा मावेजा मिळालेला नाही आणि मध्येच हे पाणी सोडतायत. पाणी सोडायला आमचा विरोध नाही, फक्त पाण्याचं तंतोतंत काटेकोर नियोजन झालं पाहिजे आणि नियोजन झाल्यानंतरच हे पाणी सोडावं.
आज काय मागणी केली तहसीलदारकडे?
आज आम्ही तहसीलदारकडे हे मागणी केली सर्व सीना कोळेगाव परिसरातील शेतकऱ्यांनी की हे जे पाणी आहे हे पाणी सर्व साकत कॅनल असेल, कांढरी कॅनल असेल, आनाळा साठवण तलाव असेल, ह्या तलावामध्ये पाणी सोडताना हे सर्व तुम्ही सर्वे करा अगोदर कॅनलचा. कॅनलची कामच पूर्ण नाहीत, पाणीच पुढं जात नाही आणि उगाच काहीतरी खोडसाळून येऊन प्रशासनाला निवेदन द्यायची, पाणी सोडा, हे करा, ते करा. गेल्या वर्षी पण असंच झालं आणि आता पण 15 दिवस झालं पाणी सोडलंय. अक्षरशः माझ्या अंदाजाने 4 ते 5 फूट पाण्याची हाईट कमी झाली आणि हे सर्व पाणी कुठल्या शेतकऱ्याला, रब्बी हंगाम पूर्ण गेला, उन्हाळा हंगाम चालू झालाय आणि ह्यांना कुठलीही कायद्यात तरतूद नाही आणि जर असेल तर ते आम्हाला दाखवावी.
अशीच मागणी केली का?
पाणी सोडू नये अशी आमची सगळ्याची ठाम मागणी. कुठपर्यंत? जोपर्यंत कॅनलची कामं पूर्ण होत नाहीत आणि त्यांना जे असेल कायदेशीर त्या पद्धतीने त्यांना सोडू द्या, कायदेशीर प्रक्रिया ही केल्यानंतर. पण कॅनलची पूर्ण कामं व्यवस्थित झाल्याशिवाय पाणी सोडू नये, कारण पाणी हे जीवन आहे. पाण्याचा असल्या उन्हाळ्याच्या दिवसात जर अपयोग होत असेल आणि हे प्रशासन जर डोळे झाकून बघत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.